नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक महिला दिनानिमित्त लिटिल स्टार प्रे स्कूल, अंजूर, भिवंडी येथे सांस्कृतिक व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त अंजूर येथील लिटिल स्टार प्रे स्कूलच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा अंजूर येथे महिला दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी विशेष सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या बहारदार नृत्य आणि कला सादर करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली, तसेच पारितोषिकेही पटकावली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व आंतरराष्ट्रीय खेळाडू श्री राम घरत साहेब, अंजूर गावच्या माजी उपसरपंच योगिता भोईर, समाजसेवक तानाजी पाटील, मिलिंद भोईर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसेच कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती महादेव घरत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मोहन मनेरा, सरपंच छाया जनाटे, माजी उपसरपंच किशोर मडवी, नैना मनेरा, सिद्धिविनायक ग्रामसंस्थेच्या अध्यक्षा वंदना चव्हाण, अंगणवाडी सेविका अस्मिता तरे, CEO देवा पाटील, शहा आदम स्कूलचे शिक्षक परेश पाटील, ॲडव्होकेट दर्शना म्हात्रे, श्रीमती इंदिरा रामदास भोईर व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लिटिल स्टार प्रे स्कूलच्या संचालिका अस्मिता परीक्षित भोईर, दीपाली ययाती भोईर तसेच शिक्षिका वेदिका पाटील, परीक्षित भोईर, ययाती भोईर यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक व आभार प्रदर्शन पत्रकार श्री राजेंद्र पाटील लाखिवली यांनी केलं. कार्यक्रमास महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती, ज्यामुळे संपूर्ण वातावरण आनंदमय आणि उत्साहपूर्ण झाले. प्रतिनिधी, कोकण विभाग, राम घरत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.